मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, बोलता बोलता मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आला आहे. यंदा अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला चौथा गुरुवार आला आहे. अनेक महिलांनी न चुकता अगदी मनोभावे जे महालक्ष्मीचं व्रत आहे ते तीन गुरुवार अगदी यथाशक्ती पूजन केलं आहे. पण काही कारणास्तव तुमचे चार तीन गुरुवार जे आहे ते पूर्ण झाले नाही किंवा चौथ्या गुरुवारा तुम्हाला काही अडचण आहे, मग उद्यापन कसं करावं? तर मंडळी, शास्त्र सांगतं की जे चौथा किंवा पाचवा गुरुवार असेल त्या गुरुवारीच तुम्हाला उद्यापन करणं गरजेचं असतं. पण तुम्हाला सुतक असेल, मासिक धर्म असेल, काही कारणास्तव गा बाहेर गावी जायचं असेल तर तुम्ही न चुकता येणारा जो पौष महिन्यातील पहिला गुरुवार आहे त्या गुरुवारी तुम्हाला जे उद्यापन आहे ते करायचं आहे. त्या दिवशी उपवास करायचा आहे आणि आपण जशी चार गुरुवार पू पूजा मांडली आहे तशीच पूजा तुम्हाला मांडायची आहे आणि त्या दिव त्या दिवशी जे उद्यापन आहे त्याची सांगता करायची आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला जे उद्यापन आहे ते करायचं आहे.